आज वार आहे मंगळवार, ट्यूसडे आणि 11 तारीख आहे. तर सकाळी गेलेली मी, 8:30ला ट्रेनिंग होतं, उशीर झालेलं. ह्याचं मतदानाचं यादी आम्हाला दिलेली आहे त्यांनी. त्या पद्धतीने काम कसं करायचं आणि याचं ट्रेनिंग दिलं आहे, कसं फॉर्म भरायचं, लोकांना आपण कसं आपुलकीने बोलायचं, त्यांच्या मनात कसं जायचं, म्हणजे आपल्यापेक्षा लहान असलेलं तरी पण त्यांना आहोजोने बोलायचं, हे सगळं ट्रेनिंग दिलेलं आहे. तर नमस्कार, श्री स्वामी समर्थ, Bap maza pathirakha या चॅनलमध्ये मी गीतांजली सज्जलंगुटे आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. तर उद्यापासून, आजपासूनच चालू झालेलं आहे म्हणजे खरं म्हणजे. तर 4-5 घरं आज तुम्ही कवर करून घ्या, म्हणजे एक ट्रेनिंग म्हणून फॉर्म भरायला तुम्ही बी कम्फर्टेबल आहात ना आणि तुम्हाला काही अडचण येणार नाही, ह्याच्यासाठी 4-5 फॉर्म भरायला सांगितले होते. तर काय झालेलं, काही व्यक्ती म्हणजे आता आपले भारतीयांचं आपलं वैशिष्ट्यच आहे की तुम्ही पुढे जाऊ नये म्हणून पाय खेचणारे, खेकड्याची गोष्ट माहीतच आहे, त्या पद्धतीने माझे पाय खेचणारे होते आणि त्यांना मी मैत्रिणी म्हणतेच, पण ते पाय खेचणारे आहेत असं म्हणू शकत नाही, कारण की ते त्यांच्यासाठीच ते हे नव्हते त्यांनी, म्हणजे कन्फर्म नव्हते त्यांनी त्यांच्यासाठी फॅमिली बघत आपण हे काम करू शकतो की नाही, कारण आशा वर्करचं एक काम होतं आहे ऑलरेडी. मग उद्या पण तिथे मीटिंग आहे आणि हे आशा वर्करचं काम सांभाळत हे जवळजवळ 5 महिन्याचं तरी काम आहे. आणि हे सर्वेचं नाही, हां सर्वेच शिट्टी येत आहे भाताचं, कशाचं, मतदानाचं 5 महिन्याचं जवळजवळ काम आहे, हे रेग्युलर नाही आहे. तर आमदार आमच्याकडचे चेतन तुपे सर आलेले होते ट्रेनिंग झाल्यानंतर. तुम्हाला आम्हाला शुभेच्छा द्यायला आलते, आम्हाला सगळ्यांना शुभेच्छा द्यायला आलते, आमची भेट घेतली. जवळजवळ ते म्हणत होते मी 18 तास जरी काम केलं तरी मी वर्षभरात ना इतके लाखो व्यक्तींना मी भेटू शकत नाही. तर 100-100चं गट करून जरी ग्रुप करून जरी दोघां दररोज भेटलं तरीही मी वर्षभरात तेवढे लोकांना भेटू शकत नाही. आणि आमदाराचं काम काय असतं, धरणाचं काम, बस चालू करायचं असेल या गावातनं त्या गावाला जायचं असेल बसचं, किंवा अजून काय म्हणत होते ते, एखाद्या रस्त्याचं बहुतेक रस्त्याचं पण म्हणत होते, पण धरणाचं आणि बसचं ते कन्फर्म आहे. आणि त्यांचं आता तुम्ही घरोघरी गेलात तर बायका म्हणतात की इकडे नळाला पाणी येत नाही आहे, तर इकडे गटारी तुंबलेले आहेत, रस्त्याच्या कचऱ्यांचं बोलत असतील आणि खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा, तर ते काम महानगरपालिकेचं आहे असं आपण ज्या बायकांना माहीत नाही आहे त्यांना आपण कळवायचं. पहिला लगेचच रागाला यायचं नाही, आपण त्यांना कळवायचं. ॲक्च्युली काय झालं, प्रत्येकांनाच राग हे असतंच आणि तो कितीही राग दाखवत नसेल, त्याच्या आतमध्ये राग असतोच, तो कधी ना कधी मरेपर्यंत एकदा तरी बाहेर पडतोच. आणि संत असे असतील की ते रागाला येत नसतील, माणसांमध्ये राग असतंच असं मला वाटतं. की काय झालेलं, तर मी पाय वडण्याच्याबद्दल बोलले होते आणि गाडीतळचं एक माझी मैत्रीण घेतलेली ती एरिया आणि आळीफाटा, माळवाडी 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 मला ॲक्च्युली मला रस्ते माहीत नाहीत. 8 वर्ष जवळजवळ मी घरीच बसलेले, हे कुठं ते कुठं, कुठलं जवळ होतं आहे मला एरिया. मला स्वामींच्या आज्ञेने मिळालं असं मी ग्रुहित धरते, कारण की त्यांना माझं चांगलं वाईट माहीत आहे. वैदवाडी म्हणजे ती एरिया मला माहीत नव्हती आणि मुली ती एरिया घ्यायला मागं पुढे करत होते आणि त्यातूनच एका मुलीचं तोंडातून बाहेर पडलं की ती एरियातले माणसं चांगलं नाही आहेत, तू जर एक बोलतं तर ते 100 तुला रिटर्न बोललं जातील. मग मी म्हणले मी जशाच तसंच वागते की जशाच तसं वागायची ती एरिया नाही आहे. आणि मग ती एरिया स्वामींनी लगेचच बदलून दिलेली मला, कारण की जे दोघं एका एरियामध्ये दोन दोन वाटून घेतलेले आहेत. एरिया खूप मोठी आहे आणि 80 घरं करायचे दररोज दिवसाला. आणि मग ती वैदवाडीची एरिया ती एक दोन मैत्रिणी वाटून घेतलेले आणि मला मिळालं मांजरी, इकडे ग्रामपंचायतीपासलं. आणि स्वामींची आज्ञा म्हणले, पण मला वाटत होतं की मी माझ्या लेकरांचा अपदा करू नये, मला काम होईल का असं एक एकत्र कुटुंब पद्धतीत राहणारी मैत्रीण मिळाली. मग ती 13 कुटुंबाचं, ते एकूण घरात 13 जण आहेत एकूण, ती 13 जणांचा स्वयंपाक करून आणि सगळं घरातलं हँडल करून ती 2 कामं करू शकणार आशा वर्करचं हे आणि 13 जण तिचे खांदे वगैरे दुखतात म्हण, आणि जाऊ तर तेवढं काय काम करत नाही म्हण. तर अशा वेळेस ती करू शकते, तर मी फक्त 4 व्यक्तीचं आणि माझे बाळ मी नसताना ते ते व्यवस्थितपणे हँडल करू शकते. तर उलट मी घरात असताना आगाऊपणा करतात. तर आपण एखाद्या व्यक्तीचं आपण चांगलं चिंतत नाही आहे तर वाईटही चिंतू नये. तुम्ही करू शकता तर मी का नाही करू शकत? बरं असू दे, आपण कोणाचं बोलायचं नाही आहे, पण मला म्हणायचं की तुम्ही कोणाचं पाय वडू नका, असं मला पाय वडल्यासारखं असं वाटलं. मी तिला म्हटलेली तू करू शकते तर मी का करू शकत नाही असं म्हणले. आणि आपण आपल्या घरच्यांवर जेवढा अधिकार दाखवू शकतो तेवढे बाहेरच्यांवर अधिकार दाखवू शकत नाही. आणि मारवाडीचं बोलायचं झालं तर ती जी व्यक्ती घेतलेली ती मारवाडी एरिया, तर मी तिला म्हटलेले तू राहतेस कुठं, तू एरिया घेतली कुठं, मला मारवाडी जवळ होतं आहे. तर तिला असं असं जोरजोरात बोलल्याप्रमाणे बोलले मी, तर तिला रडू आलं. तर आपण ह्याच्यावरनं मी सांगते की आपण कोणाला ग्रुहित धरू नये, की आपण घरात जसं बोलतो आपल्या व्यक्तींना तसंच बाहेरही बोलू नये, हे मी तुम्हाला सांगते. मग तिला मी सॉरी म्हटलेली, बरं बाबा तिने जे एरिया घेतली आहे ती घेऊ दे म्हटले. आणि मग मी बाहेर लांबचं तर लांबचं म्हणून मी लांबचं स्वीकारलेली आहे. आणि त्यातूनही मला परत कॉल आलेला नंतरनं संध्याकाळी मी मुलीचा अभ्यास घेत असताना जवळजवळ 5-5:30 वाजले होते, त्यातूनही मला कॉल आलेला की तुला होईल का, ते असं गोल फिरवून वगैरे बोलतच होती, कारण तिला पाहिजे होती ती एरिया. असं चला असो, पण आपण आपले कर्म करत राहायचं. आणि एक गोष्ट मला आज जे कळलेलं, जे जे कळलं ते मी सांगते आहे. आपण प्रत्येकाला गृहीत धरायचं नाही. जसं पुरुष आपल्या प्रत्येक घरातल्या स्त्रीवर गृहीत धरत असत, ही काम करते, ती करूनच बाहेर पडते ती, तसं आज माझी चूक झाली. मी कोणालाही गृहीत धरत नाही, आज चूक झालेली आहे, पण तुम्ही तसं करू नका. आणि मी तिला सॉरी बोललेली. तर चला, एक मला आलेला आजचा अनुभव मी सांगितलेली आहे. प्रत्येकजण स्वतःचाच विचार करत जगणं हेही तितकंच अनकम्फर्टेबल आहे. आणि निस्वार्थीपणाचं जीवन जेवढं जास्त जगेल तेवढं त्रास देखील आहे. आणि स्वतःसाठी पण विचार करणं तितकं गरजेचं आहे. म्हणजे पुढच्या भवितव्याचं आपलं काय वाढून ठेवलं आहे हे आपल्याला माहीत नसतं. जसं हे काय म्हणतात ते वातावरणानुसार आपण बदल करतो तसं म्हणतात ना, तसं बदलायचं नाही आहे. ती आपल्याला सिच्युएशन आलेली आहे, घाणेरडी सिच्युएशन, म्हणजे त्या सिच्युएशनला आपल्याला काम करायला घराच्या बाहेर पडावंच लागत आहे. तर तेव्हा काम करायचं, असं नाही आहे की आपण आधीच परफेक्ट व्हायचं, आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहायचं. कोणीही काही म्हणू दे, दुसऱ्यांकडे लक्ष द्यायचं नाही. आजच मला आपलेच माणसं आपल्याला सारखं त्रास देत असतात की असं करायचं नाही. आपल्याला एक ते आपल्याला जळत असतात, जलसपणा असतं ते त्यांचा. कारण आपण कुठेतरी आपण काहीतरी आपली स्वतःची ओळख निर्माण करत असतो आणि काहीतरी बनण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यांची पत्नी म्हणजे घरात बसलेली असते निवांत. तर असं त्यांचं एक हेतू बनलेलं असतं, मानसिकता बनलेली असती की आपण पुढे जायचं जात नाही आहे तर दुसऱ्याने पुढे जाऊन द्यायचं नाही. तर आपण कधी कधी ना आपल्यासाठी पण आपला विचार केलं पाहिजे असं मला वाटतं. तर तुमचे काहीतरी अनुभव असेल तर 7276282672 नंबर या कळवा, या नंबरवर कळवा, 7276282672. तर मला आवडेल तुम्ही फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. आणि तुम्हाला एक लाईक करायला काय हरकत आहे, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला एक प्रेरणा मिळत जाते. तर ताई भाऊ मला प्लीज एक लाईक करत जा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा किंवा तुम्हाला कुठल्या देवाचं नाव आवडतं ते लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ आणि जय जय स्वामी समर्थ.